लाख रुपये मित्रांनो, दीड लाख रुपये दोन हजार अठराची Swift
फक्त दीड लाख रुपये. Swift Z D I plus button start.
Z D I plus गाडी आहे, फक्त तुम्हाला दीड लाख.
Dzire automatic दोन हजार अठरा.
दोन हजार अठरा मॉडेलची गाडी आहे मित्रांनो.
हां,
गाडीवर धूळ वगैरे उडालेली आहे. गाडी एकदम नीट अँड क्लीन कंडिशनमध्ये, गाडीचं इंटेरियर सुद्धा जबरदस्त कंडिशनमध्ये, कुठे स्क्रॅचेस नाही, डेंट नाही, पेंट. काय डिटेल राहणार आहे?
दोन हजार अठराची गाडी आहे, ऑटोमॅटिक ऑटोमॅटिक ट्रान्झॅक्शन ट्रान्समिशन आहे. अं, गाडीचं जे ऑफर आहे सात लाख पंचेचाळीस हजार रुपये गाडीचं ऑफर ठेवलेलं आहे आपण.
सात लाख पंचेचाळीस हजार ऑफर प्राईस आहे.
पंचेचाळीस हजार रुपये. हो, येस,
अं, बैठकीत ते कमी होणार.
ते कमी होईल.
आणि जेवढ्या काही गाड्या ऑफर प्राईसमध्ये दाखवतो मित्रांनो, त्या सगळ्या गाड्यावरती भाऊ कमी करणार आहे. बस तुम्हाला शोरूमला व्हिजिट करायची, गाडीची टेस्ट ड्राईव्ह वगैरे घेऊन गाडी डन करायची, त्याच्यानंतर ते त्याचा फायनल प्राईस तुम्हाला सांगतीलच. तर भाऊ <clears throat> किती चाललेली गाडी?
हे गाडी चाललेली आहे अठ्ठावन्न हजार काही चालली आहे.
अठ्ठावन्न हजार.
हो, गुड कंडिशन आहे.
गुड कंडिशन गाडी, टायर वगैरे
अठराची गाडी, लेटेस्ट गाडी आहे. टायर नवीन टायर टाकलेले आहे तिला.
तर अलॉय वगैरे गाडीमध्ये, इंटेरियर बी जबरदस्त कंडिशनमध्ये, बटन स्टार्ट गाडी आहे, टॉप मॉडेल आहे.
झेड डी आय प्लस म्हणजे बटन स्टार्ट गाडी आहे, टॉप मॉडल आहे.
अं, भाऊ किती द्यायचे?
गाडीचं जे ऑफर आहे ते सात लाख पंचेचाळीस हजार रुपये गाडीचं ऑफर आहे. फक्त अठराची गाडीला दीड लाख रुपये डाऊन पेमेंट करा.
दीड लाख रुपये मित्रांनो, दीड लाख रुपये दोन हजार अठराची Swift
फक्त दीड लाख रुपये. Swift Z D I plus button start,
Z D I plus गाडी आहे, फक्त तुम्हाला दीड लाख रुपये द्यायचे.
दीड लाख रुपये डाऊन पेमेंट करायचं.
दीड लाख रुपये डाऊन पेमेंट करायचं आहे मित्रांनो तुम्हाला. दोन हजार अठराची गाडी तुम्ही घरी घेऊन जाऊ शकता तीन दिवसामध्ये. काय तर ओव्हरऑल गाडीची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली आहे.
बरोबर.
जर तुम्हाला डिटेल पूर्ण मिळाली नाही मित्रांनो, तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करा किंवा व्हॉट्सअप मेसेज करा. आणि फक्त तुम्हाला गाडीचं नाव टाकायचं आहे, मला स्विफ्ट असं म्हणायचं बी नाही तुम्हाला की मला स्विफ्टचे फोटो टाका काय, फक्त स्विफ्ट टाकलं की तुम्हाला ऑटोमॅटिकली स्विफ्टचे फोटो भेटतील. ओमनी टाकलं, इको टाकलं, ज्या गाडीचं तुम्ही नाव टाकायचं, मॉडेल टाकायचं, तुम्हाला त्या गाडीची डिटेल माहिती, फोटो मिळून जातील.